Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांनी कोरेगाव पार्क पुणे येथील वतनाची जमीन हे लुबाडण्याचं काम केलं आहे, हे लाटण्याचं काम केलेलं आहे. पहिल्यांदा पवार कुटुंबाचं कुटुंबातील कुणाला तरी नाव आलंय, परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की हे यांचं पहिलंच प्रकरण नाही आहे. पवार कुटुंबियांनी त्या बारामतीपासून त्या अगदी पुणे जिल्ह्यातील बऱ्याच वतनाच्या जमीन हे लाटण्याचं काम केलेलं आहे. शरद पवार असो, अजित पवार असो, सुप्रिया सुळे असो, या दलित आणि आदिवासी विरोधी आहेत. लवासामध्ये आदिवासींची अवस्था काय केली, लवासामध्ये आदिवासींच्या जमिनी कशा काय लाटण्याचं काम यांनी केलं, हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. पार्थ पवाराचं नाव पुढं आलं, हे पवार कुटुंबातील पहिलं नाव पुढं आलेलं आहे. या माध्यमातून मी महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरवाद्यांना विनंती करू इच्छितो, जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, जे फुले शाहू आंबेडकरांना मानतात, त्या प्रत्येकाला माझी विनंती आहे की पवार कुटुंबियांना दोन्हीही राष्ट्रवादी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोन्हीही राष्ट्रवादींना अजिबात मतदान करू नका. दलितांना, आदिवासींना लुबाडण्याचं काम, बर्बाद करण्याचं काम हे पवार कुटुंब करतंय. पार्थ पवारवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल झाल्याच पाहिजे. पार्थ पवारला शासनानं वाचवण्याचं काम करू नये. त्या हरामखोरांनी दलितांच्या जमिनी लाटण्याचं काम केलेलं आहे, दलितांच्या जमिनी बळकावण्याचं काम केलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये पार्थ पवारवरती गुन्हा दाखल हा झाल्याच पाहिजे. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. पवार कुटुंब जातीवादी मुर्दाबाद. पार्थ पवार मुर्दाबाद. जय भीम.